नमस्कार आज गेल्या दोन चार दिवसापासून मला पूजा पाठक कुलकर्णी तर मला गेल्या दोन चार दिवसापासून मला फोन करतात परंतु माझं काय काठभेट होत नव्हती म्हणून मी त्यांना शेवटी सांगितले की तुमचा ज्या ठिकाणी विषय आहे त्या ठिकाणी जा आणि मला तिथून फोन लावून द्या विषय असा आहे की एम एक गृहिणी आहेत आणि यांनी आपल्या एक छोटेशी त्र्याण्णव हजार रुपयाची एक टी व्ही एसची ची गाडी घेतली गाडी बाहेर आहे मी तुम्हाला दाखवली गाडी आणि ती गाडी त्यांनी मागच्या वर्षी नवरात्रीमध्ये घेतली होती आणि आता जवळजवळ वर्ष होत आहे त्या गाडीला पुढच्या महिन्यामध्ये गाडीला वर्ष होईल परंतु त्या त्यांच्या ते सासूबाई आहेत त्या आजारी पडल्या त्या आजारी पडल्यामुळं त्यांचे एक दोन हप्ते पाऊस झाले दोन हप्ते पाऊस झाले आता तिसरा हप्ता चालू झाला आणि मी वारंवार या सगळ्या गोष्टी या अशा विषयांच्या बाबतीमध्ये लाईव्ह एवढ्याकरता कळत असतो की कायदा काहीतरी आहे आणि हा कायदा सर्वसामान्य नागरिकांना समजत नाही कळत नाहीये मला वाटतं की याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मी वारंवार सांगत असतो की तीन हप्ते झाल्याशिवाय तुमच्याकडनं गाडी ही लोक घेऊ शकत नाहीत फक्त रेपोवाले असतील फायनान्सवाले असतील परंतु ही लोक दमदाटी करतात आणि गाड्या घेऊन जातात जिथं सापडतात तिथून त्याच्या बाबतीत सुद्धा अनेक छोटे छोटे कायदे आहेत ह्या बाबतीमध्ये असंच झालं यांची गाडी मागच्या महिन्यामध्ये एकतीस ऑगस्टला हो एक एकतीस ऑगस्टला यांची गाडी घेण्यात आली ताब्यामध्ये आता एकतीस ऑगस्ट पासून कालपर्यंत आता काल ती गाडी मिळाली एवढ्या दिवसामध्ये ती गाडी त्यांची त्यांच्या ताब्यात होती वारंवार ही लोक किती वेळा गेलात तुम्ही फायनान्स मध्ये दोन वेळा जाऊन आलो त्यांच्या ऑफिसला तुम्ही काय असेल ते त्यांच्याशी बोलून घ्या जे काही मेन ऑफिस आहे तुम्ही ते बोलणं करून घ्या तुम्ही आणि ते जसं बोलतील तसं करा नाहीतर तुमची गाडी विकून येतील हेच आम्हाला सांगितलं होतं यांना ते सांगितलं की त्यांची गाडी विकण्यात येणार आहे आता यांचं एक छोटस एक आपलं झेरॉक्स मशीनचं दुकान आहे घरगुती आपलं काहीतरी करतात आणि प्रत्येकाला वाटत असते की बाबा दुसरे काहीतरी नवऱ्याच्या कामाला हातभार लागावा म्हणून पटपट कामं व्हावी त्याकरता गाडी लोक घेतात तेरा हजार रुपये यांनी कॅश भरली आणि त्र्याण्णव हजार रुपयाची ती टी व्ही ची गाडी घेतली आणि आतापर्यंत सगळे हप्ते क्लिअर भरले होते फक्त दोन हप्ते त्यांचे थकले आणि दोन हप्ते थकल्यानंतर ना त्यांच्या सोबत मेम विषय असा आहे की आता त्यांनी मला जे त्यांच्या मोबाईल मधले चॅटिंग दाखवलंय इतकं घानड चॅटिंग हा आरामखोर हा कोण आहे ऋषिकेश मोरे हा नऊशे वीस नव्याण्णव पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस हा साला बाहेरचा सा आहे कुठला तरी कारण मी त्याचं रेकॉर्डिंग पण ऐकलं मी त्याचं रेकॉर्डिंग ऐकलं तर रेकॉर्डिंगमध्ये तो जी भाषा बोलतोय तो पुण्यातली भाषा नाही आहे कारण आमचा पुणेकर सुसंस्कृत आहे एवढा खालच्या लेवलला जाऊन आमचा पुणेकर कधी अशी भाषा करणार नाही माझा माझ्या पुण्यातल्या लोकांवरती विश्वास आहे इतका इतक्या घाण्याच्या पद्धतीने नाही हे पुणेकर आहे आणि ह्यांना ज्या लेवलनी तो हरामखोर हा ऋषिकेश मोरे बोललाय हा मोऱ्यांच्या नावाला हा पट्टा आहे याला मी शोधतोय मी याला मागापासून त्याच्या बऱ्याच ठिकाणी फोन केले पण हा सापडत नाहीये मला जे कळालं की हा नेक्सास सोल्युशन म्हणून ह्या फायनान्स कंपनीमध्ये ही रेपो एजन्सी आहे कोणतरी ह्या नेक्सास सोल्युशन म्हणून या एजन्सीमध्ये हा काम करतो आता क्रेडिट वाईज कॅपिटल क्रेडिट वाईज कॅपिटल या कंपनीने हे थर्ड पार्टी काम दिलेलं आहे आता मी ह्या क्रेडिट वाईज सोल्युशनच्या एका मॅनेजर संग सुद्धा बोललो तर त्यांनी म्हणले की त्यांच्यावर आम्ही कारवाई केली आहे त्यांना आम्ही टर्मिनेट केले काढले परंतु टर्मिनेट केला असेल काढला असलं एखाद्याची आई बहीण काढण्याचा त्यांना अधिकार नाही ना इतका घानेड्या गलिच्छ भाषेमध्ये बोलला की जर दोन दिवसामध्ये हरामखोर तू जर मला सापडला तर तू लक्षात ठेव आणि हा दुसरा एक दुसरा मला त्यांनी नाव सांगितलं नाही यांनी ब्याण्णव सव्वीस दहा सत्तावन्न पंधरा हा एक नंबर आहे आणि ह्या दोन नंबरवरनं ह्यांना फोन झालेत ह्यांना चॅटिंग झालंय आणि चॅटिंग इतकं घाणळ्या पद्धतीत झालेलं आहे हे दोघे नंबर आहे मी आता कंपनीवाल्याने बो, बोल बो बोललोय मला तसं नाही पाहिजे मला ही लोक पाहिजेत दोघे हे रेपो एजन्सीवाले जी लोक नेमतात ह्या लोकांना तुम्ही दुसऱ्याच्या आय बहिणी का रस्त्यावर हो पाडल्यात का दुसऱ्याच्या आय बहिणी तुम्ही कशाही का पद्धतीने काढणार आता तू सापडला ना एक तर तू बाबा लवकर ये या ताईच्या पायावर पाडायचं तिथं तिची जी माफी मागायची नाही तर मी कॅपिटल वाईज क्रेडिट तुमची जी काही तुम्ही फायनान्स कंपनी आहे तुम्ही लक्षात ठेवा तुमच्यावरती सुद्धा मी तीनशे चोपन्न दाखल करणार कारण इतका गलिच्छ घालणाऱ्या पद्धतीने या मॅसेजमध्ये शिवाय दिल्या मी पोलीस स्टेशनला बसणार आणि पोलीस स्टेशनला बसून या दोन नालायकांवरती हा कोण ऋषिकेश मोरे हा दुसरा एक कोण आहे कारण ह्याच्या मोबाईल वर या ऋषिकेश मोरेनी चॅटिंग केलंय असं त्याचं म्हणणं त्यांच्या मिस्टरांबरोबर आता कंपनी वाले म्हणतात त्यांच्या मिस्टरांनी त्यांच्यासह चॅटिंग घाण केली अरे मी रेकॉर्डिंग ऐकलंय एखाद्याच्या बायकोच्या बाबतीमध्ये त्यांचं नाव एवढंच आहे की यांनी जी गाडी घेतली ते आईच्या नावाने घेतलीये पाठक नावाने आता त्याच्यानंतर न लग्नानंतर ना ह्या पाठकांच्या कुलकर्णी झाल्याय बरं त्यांनी ते रजिस्ट्रेशन केलंय रजिस्ट्रेशन केलं नसल्यामुळं ही गाडी घेताना त्यांना पाठकांच्या नावाने घेता आली त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये लक्ष देण्याचा अधिकार तुम्हाला फायनान्स वाल्यांना काय <tip> तुम्ही त्यांच्या बोलताना ज्या पद्धतीने तो नालायक बोललाय ज्या पद्धतीने त्यांनी चॅटिंग केली आहे बघ तू लक्षात ठेव तू ये त्यांच्या पायावर डोकं ठेव त्या माफ करतील तुला मी पण माफ करत तुला पण जर नाही सापडला तर नेक्स्टचा सोल्युशन क्रेडिट वाईज कॅपिटल तुम्हाला सगळ्यांना मी तीनशे चोपन्न चौतीस चार मध्ये तुम्हाला घेणार विनय भांगाचा गुन्हा मी तुमच्यावरती दाखल करणार आणि त्याला त्या नालायकाला तुम्ही लोकांनी मदत केली म्हणून मी क्रेडिट वाईज कॅपिटल जे काय आहे ना सोल्युशन काय त्यांचं क्रेडिट वाईज वाईज कॅपिटल क्रेडिट वाईज कॅपिटल हे आता काय फोडाफोडी करून बसण्यात मजा नाहीये तुम्हाला ना आता अशा पद्धतीने कायदेशीर घोडा लावला पाहिजे कारण जर अशा पद्धती तुम्ही अरे तुमच्या फायनान्स कंपन्या ना आराम त्या लोकांच्या जीवावरती चालतात ही लोक तुमच्याकडं गाड्या घ्यायला आली नाही ना तुमच्याकडनं फायनान्सचे पैसे फायनान्स घेतलेच नाही ना तर तुम्ही भिकामाला फिरताल परत गावाला जायला लागेल तुमच्या आता हा जो कोण आहे ना ऋषिकेश मोरे हा पुण्याच्या बाहेरचा आहे ह्याची भाषा मी ऐकली आहे हा शंभर टक्के हा पुण्याच्या बाहेरचा आहे त्याची भाषेवर कळतोय तो त्यामुळे बाबा तू जर पुण्यामध्ये तुला राहायचा असेल तर तुला इथे यावं लागेल त्या ह्याची माफी मागायला लागेल जर नाही मागेल नाही सापडला तर तुला जो काय कायद्याचा मार्गा असतो तो पहिला लागला होतो कॅपिटल वाईजला हे क्रेडिट वाईज कॅपिटल म्हणून जे फायनान्स आहे याच्यावरती मी तीनशे चोपन्न दाखल करणार विनय मागायचा कारण तुम्ही ना तुम्ही थर्ड पार्टी कामं देता तुम्ही थर्ड पार्टी कामं देत असताना तुम्ही त्या लोकांचं काय पोलीस व्हेरिफिकेशन घेता का काय घेता तुम्ही घ्यायला पाहिजे ना तुम्ही गुन्हेगार मिळता का ते पूर्ण उगच बारीक पोर्ग वाटते वरतून बोलताना भाषा अशी करतो एखाद्याच्या नवऱ्या बरोबर जर तुम्ही अशा पद्धतीने भाषण करणार असताना बोलणार असताना तर तुम्हाला का तुमचा चौरका करायचं नाही का तुमची तोंड फोडायची नाही ह्या गोष्टी होणार आणि मी ते शंभर टक्के करणार मला वाटतं गाडी दिली म्हणजे विषय संपला असं होत नाही गाडी घेऊन जा परत परत गाडी घेऊन जाती पण त्यांना जो मानसिक त्रास होतोय या त्रासाचं काय ते जे काय रात्र दिवस येत नाही त्यांना काय म्हणतात त्यांच्या बरं वाईट काय करून घेत याला कोण जबाबदार असणार इतक्या गलिच्छ भाषेमध्ये तुम्ही एखाद्या बहिणी बरोबर तुमची लोक बॉलना असताना काम त्याला कामावर काढला त्याला टर्मिनेट केलं झालं काय इज्जत भरून मिळते का इतक्या सहज का त्या क्रेडिट वाईज कॅपिटल वाले आता बोलत मॅनेजर कोण आता तो त्याला सांगितलं तुझ्या बहिणीला तुझ्या बायकोला जर अशा पद्धतीने कोण बोलला अस तू काय केलं असत तेव्हा ह्यांना जागेवरती शासन झालं पाहिजे लोक तुम्ही पुढे आले पाहिजेत आज पुढे आल्या यांची गाडी यांना मिळाली त्यामध्ये त्यांना समाधान असेल कदाचित पण माझं समाधान होणार नाही जोपर्यंत मी ह्याचं हे चॅटिंग ऐकलं त्यांचं बघितलं सगळं चॅटिंग त्यामुळे तुला तर सुट्टी नाहीच कोणत्याही परिस्थितीमध्ये आता काय बोलायचं असेल तर ते, ते, ते बोलतील क्रेडिट कॅपिटल म्हणून मी गाडी घेतली होती जस माझे दोन हप्ते पेंडिंग होते तर ते दोन हप्ते त्यांनी घ्यायला फोन पण केला नव्हता मला डायरेक्ट त्यांनी गाडी उचलून घेऊन गेले होते माझी तर मी घाबरून फोन केला त्याने फोन केला होता त्यांनी माझी जा जागेवरती आणि तिथे जाऊन मला कॉल कर मी त्यांच्याशी बोलतो मी तिथेच गेले होते त्यांनी त्यांना कॉल केला ते दोघं बोलले एकमेकांशी आणि माझी गाडी सोडली होती जस माझी मला मिळाली आहे आणि पण त्यांनी जो मला मानसिक त्रास दिलाय फायनान्स आहे त्यांनी पोलीस स्टेशन म्हटलं तर तिथेही मी राहायला तयार नऊ हजार सहाशे रुपयाचे हप्ते राहिले होते यांची मी पहिले तर तसं म्हणता येणार नाही तीन दोन्ही सहा आणि चारशे सहा हजार चारशेचे हप्ते राहिले होते सहा हजार चारशेचे हप्ते राहिले असताना यांना मेसेज चालू केलंय आता झाले किती झाले नऊ हजार सहाशे झाले नऊ हजार सहाशे मध्ये पद्धतीने तुम्ही, तुम्ही फायनान्स कंपनी अरे जर लोकांनी तुम्हाला पैसे देणं बंद केलं ना तर तुम्ही बेका मागता लोकांनी तुमच्याकडे येणं बंद केलं ना तर तुम्ही, तुम्ही बेका मागता तुमच्याकडची कंपनी ना काय कोणचं सोल्युशन नेक्सस सोल्युशन हे नेक्सस सोल्युशन तुझं सोल्युशन मी तुझं सोल्युशन काढतो तुझं काय काढायचं ते बरोबर आता तुझ्या नावाने कशा पद्धतीने आता विषय करतो मी ते तुला पण कळल आता आणि हे क्रेडिट वाईज कॅपिटल तुम्हाला पण कळल कारण तुम्ही चुकीची लोक नेमले कोणत्याही परिस्थितीमध्ये मी मागे सुद्धा पुणे शहराचे कमिशनर अमितेश कुमार साहेब यांना सुद्धा ज्या नाही आम्हाला आम्ही भेटलो अमित कुमार कमिशनर साहेब अमितेश, अमितेश कुमार साहेब यांना सुद्धा आम्ही भेटलो तेव्हा त्यांना सुद्धा आम्ही सांगितलं होतं की साहेब याच्यामध्ये अशा पद्धतीने गुन्हेगारीकरण आहे या फायनान्स कंपन्यांमध्ये ठीक आहे तुम्ही तुमच्या कुरा नियमाचे ते नियमा पण अशा पद्धतीने लोकांना जी लोक ह्या हाऊस वाईफ आहेत मानसिक त्रास एवढा आहे ते मेसेज वाचून होतो विचारायची जोय हो नाही की माझ्यासारख्या माणसाचे तळपायची आग जर जा मस्तकात गेली असेल बाकी ज्यांचं काम नाही त्यांची गाडी मिळाली आहे तुमचा आभार फक्त तुमचा नंबर आम्ही सेव्ह करून ठेवतो तुम्ही ज्या वेळेस तुम्हाला सांगाल त्यावेळेस तुम्ही या या लोकांचा फोन आला इकडं मला ठीक आहे नाही तर मग आपल्याला जी काही तीनशे चोपनची कारवाई करायची ते आपण करू चालू हो डेढ फोडेगा चावी दे सर एरंडू म्हटलं हाय सामीती सांगत पूजा केली काय पूजा केली हो कधी काल रात्री तू बघा सामान्य नागरिकांना ही गाडी त्यांची त्यांना मिळाली त्याचा त्यांना खूप आनंद झालाय त्यांनी गाडीची पूजा विजा केली कालच केली का हो कालच किती महिने गाडी दिवस वीस दिवस त्यांची गाडी नव्हती त्यांच्याकडे लॉक तोडलाय त्याच्यामुळे लॉक तोडला ना त्यामुळे लॉक अच्छा पैसे तुम्ही कालच्या सांगायचे पैसे वाजव करून घ्यायचे होते चल ना सब्चें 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 ब्रेक नाही अजिबात सगळा साईन करून ठेवलं सगळं साईन केलंय गाडी जिथं लावली होती ना खूप घाण होती या तो पण पहिलं ब्रेकचं काम करून घ्या गॅरेजला न्या पहिलं ब्रेकचं काम करा ब्रेक अजिबात नाही ब्रेक अजिबात नाही आहे तुम्ही आता हीच गाडी घेऊन आला परत पहिली गॅरेजला न्या चलो ठीक आहे धन्यवाद